प्रसारित करीत आहोत जागतिक पर्यावरण दिनानिमित्त विशेष कार्यक्रम पर्यावरणाचे करूया रक्षण. लेखन Vishalraje Bore. निवेदन आरती देशमुख आणि संपदा ढोके. सादर करते सूरज गोळे.
पृथ्वी ही आपली आई आणि निसर्ग हे आपले जीवन आहे. निसर्गाशिवाय मानवी जीवन शक्य तरी होणार का? भरभरून देणाऱ्या निसर्गाबाबत आपण कधीतरी कृतज्ञता दाखवली का हो? याचे उत्तर नकारार्थीच येईल. विकासाच्या आधुनिकतेच्या शर्यतीत पर्यावरणाची हानी होताना केवळ फोटो सेशन म्हणून वृक्ष लागवड करणारे आपण पर्यावरणाची हानी रोखण्यासाठी काय जबाबदारी पार पाडली याचे उत्तर प्रत्येकाने आपल्या मनाला विचारले पाहिजे. रस्त्याने जाताना भर उन्हात दूरदूरपर्यंत जेव्हा एकही झाड नजरेस पडत नाही आणि अंगाची काहिली होते, अशावेळी सावली देणारा एखादा वृक्ष नजरेस पडला की त्याच्या सावलीत विसावा घेणारे अनेक वाटसरू आणि पशुपक्षी सहज दिसून येतात. त्यामुळे प्रत्येक झाडाचं महत्त्व किती मोठं आहे याचा कधीतरी आपण विचार केलाय का? पर्यावरणाची दिवसेंदिवस होणारी हानी आणि त्यामुळेच कधी नव्हे ते जागतिक पातळीवर सर्वाधिक तापमान असणाऱ्या शहरांमध्ये अकोल्याची झालेली नोंद कुणाला तरी भूषणावह वाटेल का? मे महिन्यात 24 तारखेला अकोल्यात नोंदवलेले 45.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद राज्यातील सर्वाधिक तापमान असणारे शहर म्हणून झाली. तर 25 मे रोजी कधी नव्हे तर तापमान वाढीमुळे अकोल्यात कलम 144 लागू करण्यात आला. निसर्गाचा दिवसेंदिवस होणारा ऱ्हास निसर्गप्रेमी म्हणून आपल्याला तरी पटणारा आहे का? पर्यावरण रक्षणाचा संकल्प जर आज आपण घेतला नाही तर एक दिवस आपल्याला ऑक्सिजन विकत घेण्याची वेळ येईल, तेव्हा मात्र आपल्याकडे कुठलाही पर्याय नसेल.
जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी 5 जून रोजी साजरा होणारा जागतिक कार्यक्रम आहे. हे संयुक्त राष्ट्राच्या नेतृत्वाखालील एक उपक्रम आहे. पर्यावरणाच्या समस्यांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी जगभरात पाळला जाणारा हा विशेष दिवस आहे. हे जागरूकता वाढवण्यास आणि पर्यावरणाच्या संरक्षणासाठी कृती करण्यास प्रोत्साहन देते.
हे समुदायांना एकत्र येण्यासाठी आणि पर्यावरणीय आव्हानांना तोंड देण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून काम करते. यावर्षी आमची भूमी आमचे भविष्य हे घोषवाक्य घेऊन जगभरात जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात येत असून यावर्षीची थीम जमीन पुनर्संचयित करणे म्हणजे जमिनीचे संरक्षण करणे, दुष्काळमुक्त पर्यावरणाची निर्मिती या विषयावर आधारलेली असून काँक्रीटच्या जंगलात परावर्तित होणारी जमीन जर आज शिल्लक उरली नाही तर पर्यावरणाच्या सानिध्याने जीवन जगणारे पशु एक मानवी वस्तीपर्यंत पोहोचतील तेव्हा मात्र खूप वेळ झालेली असेल. आजच प्रत्येकाने मनाशी खुणगाठ बांधून आमची जमीन हेच आमचे भविष्य आहे हा विचार मांडला पाहिजे. आज विकासाबरोबरच जगभरात पर्यावरणाचीही हानी होत आहे. जंगले नष्ट होत आहेत, नद्या नाल्यांचे प्रवाह बदलले जात आहेत. त्यामुळे जगभरात प्रदूषणाची पातळी वाढत आहे. वाढते प्रदूषण आणि निसर्गाचे होणारे नुकसान कमी करण्यासाठी जनजागृती मोहीम राबवण्यासाठी पर्यावरण दिन साजरा केला जातो. या दिवशी लोकांना पर्यावरणाबाबत जागरूक केले जाते. निसर्गाला प्रदूषित होण्यापासून वाचवा असे आवाहन नागरिकांना केले जाते. मात्र केवळ पर्यावरण दिनापुरतेच ती जबाबदारी आपण पार पाडणार आहोत की वर्षभर खऱ्या अर्थाने पर्यावरण रक्षणाचा संकल्प घेणार आहोत याबाबत प्रत्येकाने विचार केला पाहिजे.
दूरच्या रानात केळीच्या बनात, दूरच्या रानात केळीच्या बनात, हळदीवे ऊन गर्द, हळदीवे ऊन गर्द, पिवळ्या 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 पानात. दूरच्या रानात केळीच्या बनात, दूरच्या रानात केळीच्या बनात.
थोडा वेळ बागेत बसले, रानात फेरफटका मारला की मनाला आल्हाद मिळतो. शहरात आखीव रेखीव रस्ते आणि तशाच आखीव रेखीव इमारती. इमारतीतल्या प्रत्येक घराचा चेहरा सारखाच. या उलट रानावनात सौंदर्याची मुक्त उधळण असते. तिथे एक झाड दुसऱ्या झाडासारखे नसते, एक पान दुसऱ्या पानासारखे नसते. एक हिरवा रंग पहा, त्या एका हिरव्या रंगांच्या शेकडो छटांचे दर्शन तिथे घडते. हजारो आकार, हजारो रंग, हजारो आवाज, हजारो गंध. तिथे पंचेंद्रियांच्या सुखाची लयलूट असते. किती विविधता! पक्षी, प्राणी, किडे मुंग्या यांच्या हजारो जाती, त्यांच्यातही रंग, आकार, हालचाली यांचे हजारो प्रकार. निसर्गातली ही विविधता मनाला मोहवते.
मन त्या सौंदर्यात बुडून जाते. कृत्रिमतेची चढलेली पुटे हळूहळू गळून पडतात. मन मोकळे होते. सौंदर्याचा, आनंदाचा अनुभव घेऊ लागते. तुकाराम महाराजांनी विठ्ठल भक्तीसाठी वनाचाच आश्रय घेतला. ईश्वराचे निर्मळ सोज्वळ रूप दिसावे, त्याच्याशी एकरूप होता यावे म्हणून त्यांनी वन गाठले. वनात गेले की मन आपसूक मुक्त होते. मनाची ही अवस्था ईश्वराकडे जाण्यासाठी उत्तम अवस्था. वनाचे सौंदर्य म्हणजे ईश्वराचे एक रूपच. त्या रूपाच्या सानिध्यात राहावे, षड्रिपूचा त्याग करावा म्हणजे आपण अलगद ईश्वराच्या जवळ जाऊन ठेपतो. आपल्याला सर्व सुंदर, निर्मळ, चांगलेच दिसते. या चांगुलपणाचाच आस्वाद घेत राहावा असे वाटू लागते. म्हणजे ईश्वराच्या दर्शनातच, त्याच्या स्मरणातच आकंठ बुडून जावे अशी अवस्था होऊन जाते. तुकाराम महाराजांना वृक्षवल्ली सोयरी वाटली ती याच कारणाने. या वृक्षवल्लींच्या ठाई माणसाचे दुर्गुण नसतात, ती ईश्वराची रूपे होत. त्यांच्या सहवासातच ईश्वर भक्ती फुलते. वृक्षवल्ली सर्व वनश्री आपल्याला ईश्वराच्या वाटेवर आणून सोडतात. तुकाराम महाराज म्हणूनच वृक्षवल्लींच्या सानिध्यात गेले, वृक्षवल्लींना सोयरी मानले.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
मी दुष्काळाचं होरपळणं बघितलं आणि अतिवृष्टीचा पाऊसही. मी नवनिर्मितीचे स्वप्न बघितले आणि कित्येकदा दुष्काळही. असं म्हणतात की हजारो वर्षांपूर्वी पर्यावरणाच्या उदरातून जगाला पुरवल्या जाणाऱ्या अन्नाचा शोध लागला. जगातील सर्व महत्त्वाचे धातू जसे सोने, चांदी, तांबे हे पर्यावरणाच्या कुशीतूनच जन्माला आले, नाही का? पहिल्या पावसाचा थेंब पृथ्वीवर पडल्यावर येणारा मृदगंध आजही जगातील प्रत्येक सिंथेटिक अत्तरापेक्षाही सुगंधित असल्याची प्रचिती देतो. ही निसर्गाची किमयाच नाही का? मात्र आज याच निसर्गाला आपण संपवायला निघालोय की काय असा प्रश्न निर्माण होत आहे. मनुष्य आणि पर्यावरण एकमेकांवर अवलंबून आहे.
प्रदूषण किंवा झाडांची कमतरता या पर्यावरणीय प्रदूषणाचा थेट परिणाम मानवी शरीरावर आणि आरोग्यावर होतो. मानवाच्या चांगल्या सवयी जसे की झाडांची जोपासना करणे, प्रदूषण रोखणे, स्वच्छता राखणे या साऱ्या गोष्टी पर्यावरणाला प्रभावित करतात.
कधीकाळी बैलजोडींच्या घुंगराच्या निनादात गावोगावी काळ्या मातीमध्ये पेरणी करणारी तिफन पर्यावरण रक्षणाचा संदेश देणारी ठरत होती. मात्र आता गावातील रस्त्याच्या कडेला असणाऱ्या शेतीमध्ये प्लॉटची निर्मिती झाली आणि सिमेंट कॉन्क्रीटची जंगले तयार व्हायला लागली. मग काळ्या मातीमध्ये चालणारी तिफण दिसणार तरी कोणाला? पर्यावरणाचे रक्षण करणारे पशुपक्षी आज नामशेष होण्याच्या मार्गावर असून कधी काळी घरोघरी दिसणारा चिमण्यांचा चिवचिवाट केवळ नावापुरताच उरला आहे. पर्यावरणात दिवसेंदिवस होणारे बदल, कधी नव्हे ते वाढलेले तापमान भविष्यात धोक्याची घंटा निर्माण करणारी आहे. त्यामुळे आजच प्रत्येकाने सजग होऊन पर्यावरण रक्षणासाठी एक निसर्गप्रेमी म्हणून भूमिका घेणे गरजेचे आहे. पोर्ट ब्लेअरसारख्या ठिकाणावरून पर्यावरण रक्षणाचा संदेश देत 10 वर्षांपूर्वी अकोल्यात आलेल्या आणि अकोला पॅटर्नला देशभरात घेऊन जाणाऱ्या ऑक्सिजन मॅन AS Nathan यांनी ऑक्सिजन फॉर you म्हणजेच ऑक्सिजन प्रत्येकासाठी हा संदेश देत स्वस्तिक पॅटर्न वृक्ष लागवडीचा यशस्वी प्रयोग विविध ठिकाणी केला असून यामुळे 100 बाय 100च्या जागेमध्ये स्वस्तिकप्रमाणे आकार तयार करून एकाच वेळी 1000 वृक्ष संगोपन करण्याचा पॅटर्न यशस्वी ठरला आहे. त्यामुळे नाथण यांच्याप्रमाणे प्रत्येकाने पर्यावरणप्रेमी म्हणून भूमिका बजावण्यासाठी एक तरी झाड आयुष्यात लावलं पाहिजे हा संदेश मोठी प्रेरणा देणारा ठरू शकतो.
जागतिक पर्यावरण दिन निमित्त हार्दिक शुभेच्छा। आज दुनिया भर में global warming, climate change, heat waves बढ़ते जा रही है। इसका वजह से समुद्र में पानी का लेवल भी बढ़ते जा रहा है।
और भूकंप वगैरह नेचुरल डिसास्टर्स ये भी बहुत ज़्यादा होते जा रहे हैं। तो इसको ठीक करना है तो एक नेचुरल सॉल्यूशन ढूंढना चाहिए। आज इसका सॉल्यूशन अगर नहीं ढूंढेंगे तो ये दुनिया में कोई जीवराशि को बचाना मुश्किल है। तो आज नेचुरल सॉल्यूशन एक ही है अपना हाथ में, वो देश भर में दुनिया भर में ये वृक्ष क्रांति लाना है, ट्री रिवोल्यूशन मूवमेंट लाना है। इसके लिए मैं 2015 से संपूर्ण देश में वृक्ष क्रांति लाने के लिए मैं काम कर रहा हूँ। इसमें एक क्रांति ऐसा है कि सर्व लोगों को इसमें इन्वॉल्व करना है कि स्टूडेंट्स, पब्लिक, ऑफिसर्स सबको इन्वॉल्व करके देश भर में हर व्यक्ति को इसमें इन्वॉल्व करके ये क्रांति लाना है। ये क्रांति में व्यक्ति का मार्फत में जो भी पेड़ लगेगा वो भावनिक संबंध से पेड़ लगना, ऐसा लगा के, क्योंकि तभी तो ये पेड़ ये पूर्ण आयु पूरा कर सकता। वैसा अपन एक एक पेड़ को सुरक्षित जगह पे लगा के अपन ये पर्यावरण को बचाने के लिए काम करना है। इसके लिए मैं अलग अलग तरीका से ये प्रोग्राम कर रहा हूँ, जैसा एक विद्यार्थी एक झाड़ एक जन्म एक वृक्ष एक दाखला एक वृक्ष और स्वस्तिक पैटर्न, बीजारोपण, ऐसा अलग अलग प्रोग्राम मैं करके आ रहा हूँ। एक्चुअली स्वस्तिक पैटर्न इतना अच्छा वृक्ष लागवड पैटर्न है कि मियावाकी का तरह ही प्रोग्राम है, मियावाकी भी ज़रूरी है। वैसा स्वस्तिक पैटर्न वृक्ष लागवड में जो भी स्पेस में अपन पेड़ लगाएंगे वो पेड़ भी लोगों का काम में आएगा, उस लोकेशन भी लोगों का काम में आएगा, ऐसी मल्टीपर्पज़ काम में आएगा और एक गार्डन का पर्पस पूरा करता है। और विभिन्न कैटेगरी वेराइटीज़ ऑफ ट्रीज वहाँ पे मिक्सिंग होता है, इसीलिए बच्चों को पढ़ने के लिए काम आता है। और आज जो नया पीढ़ी है उनको एक एक पेड़ को आइडेंटिफाई करने के लिए वहाँ पे वो काम आएगा। ऑक्सीजन जोन पैदा होता है और एक साथ बहुत सारी वेराइटी पेड़ एक जगह पे होगा तो वो जो वार्मिंग है, ग्लोबल वार्मिंग है, जैसा हीट है, इसको हीट को कंट्रोल करने के लिए ये कूलिंग सिस्टम को पैदा करता है। और ये जो बारिश को लाने के लिए जो ये है वो भी ये जोन अच्छे से काम करता है। तो इसके लिए इस तरह स्वस्तिक पैटर्न वृक्ष लागवड देश भर में होने के लिए हम लोग प्रयत्न करना है। और एक फास्ट ट्रैक मूवमेंट में वृक्ष लागवड होना है तो गांव-गांव में, गली गली में और जो भी खेती का बांध में, जो ओपन स्पेस में, सब जगह में बीजारोपण कार्यक्रम कर सकता। तो विभिन्न कैटेगरी का जो पेड़ है, जैसा नीम, जामुन, आम, चिंच, इस तरह विभिन्न कैटेगरी पेड़ों का जो बीज है इसको संकलन करके ये जो बारिश का प्री सीजन है, इसका जो पहला जो सीजन अभी चालू है, इस टाइम में ये बीज को अगर हम लोग खेती का हर एक खेती का बांध में अगर लगा दिया, जितना भी खाली स्पेस है ये पूरा अगर ये बीजारोपण कर दिया, कम ही समय में हर गांव का लोग अपना अपना गांव का ये लोकेशन पूरा हम लोग इसको कवर कर सकता है। इस तरह अगर कवर करेंगे तो देश भर में हम लोग कवर कर सकते। तो ऐसा मैं कल का दिन में एक गांव जो मनपदा है, यहाँ पे पूरा गांव का लोगों को, स्टूडेंट्स को लेके पूरा गांव में खेती का जो बांध है ये पूरा वृक्ष मतलब बीजारोपण करने का कार्यक्रम आयोजित किया है। तो ये भी प्रोग्राम माननीय जिलाधिकारी अजित कुंभार सर और मुख्य कार्यकारी अधिकारी वैष्णवी मैडम और इन दोनों का नेतृत्व में उनका मार्फत में इसको कल उद्घाटन भी होने वाला है। तो इस तरह ये सब प्रोग्राम अगर करेंगे देश भर में क्रांति हो सकता। ये पेड़ बीजारोपण मार्फत में जितना भी पेड़ लगेगा तो इसके लिए हम लोग स्पेशली पानी देने का ज़रूरत नहीं पड़ता, ये खुद पानी अपना पानी को ये व्यवस्था कर लेगा तो वो आराम से जगता है। तो हम लोग कोई पेड़ लगाएंगे तो वो उसके लिए हम लोग कंटिन्यू पानी देना पड़ता, पानी नहीं देगा तो पेड़ सूख जाता है। तो बीज से जो पेड़ निकलेगा तो उसको हम लोग पानी देने का अवश्य नहीं, वो खुद जगेगा। तो ऐसा लोग इसमें इन्वॉल्व होना।
पावसात वेडे मन मोर नाचले, श्रावणात भिजले घनघोर नाचले. पायी मी थेंबांची चाळ बांधली, झाडांवर वाऱ्याची थाप वाजली, आभाळी मेघांचे ढोल वाजले, पावसात वेडे मन मोर नाचले.
देशात व्हॅलेंटाईन डेला बाजारपेठा विविध उपहार आणि गुलाबांच्या फुलांनी सजलेले असतात, तर फ्रेंडशिप डेला रंगीबिरंगी बेल्ट आणि ग्रीटिंग कार्डने बाजारपेठेमध्ये रंगत आलेली असते. मात्र पर्यावरण दिनाच्या निमित्ताने विविध रंगी फुलांची उधळण करणाऱ्या कुंड्या, विविध रंगांची झाडे आणि निसर्गाप्रती आपुलकी आणि प्रेम दर्शवणारी कोणतीही वस्तू बाजारपेठेत का दिसत नाही हा मोठा प्रश्न आहे. पर्यावरणीय बदल आणि सततच्या वाढत्या तापमानाच्या पार्श्वभूमीवर अकोला जिल्हा प्रशासनाद्वारे जिल्ह्यात पावसाळ्यात ग्रीन अकोला इनिशिएटिव्ह या उपक्रमातून 10 लाख झाडे लावण्याचा संकल्प केला आहे. विविध विभागांसह स्वयंसेवी संस्था, विविध क्षेत्रांतील संघटना तसेच नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे. हा उपक्रम लोकचळवळ व्हावी असे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी केले आहे.
मागील काही दिवसांपासून अकोला जिल्ह्यामध्ये सरासरी 44 ते 45 सेल्सिअस तापमान नोंदवले जात आहे. दिवसेंदिवस उष्णतेचा पारा वाढत आहे. गेल्या वर्षी नोंदवलेल्या सरासरी तापमानापेक्षा यावेळचे तापमान जास्त असल्याचे दिसून येते. एकंदर पर्यावरणीय बदलामुळे उष्माघाताचा धोका निर्माण झाला असून भविष्यात तो आणखी वाढण्याची शक्यता आहे.
मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणे हा वाढते तापमान कमी करण्याचा उपाय आहे. जगातील पर्यावरण तज्ज्ञांच्या सूचनेनुसार मोठ्या प्रमाणावर घनवन अर्थात मियावाकी पद्धतीने वृक्षारोपण केल्यास निश्चितच तापमान वाढीस काही प्रमाणात आळा बसू शकेल. त्यानुसार संपूर्ण जिल्हाभरात जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून ग्रीन अकोला इनिशिएटिव्ह राबविण्याचा संकल्प करण्यात आलेला आहे. जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधत या उपक्रमाची सुरुवात होईल. येत्या पावसाळ्यामध्ये जिल्ह्यात किमान 10 लक्ष वृक्ष लागवड घनवन अर्थात मियावाकी अथवा स्वस्तिक लागवड पद्धतीद्वारे करण्याचे नियोजन आहे. जिल्ह्यातील सर्व विभागांच्या मोकळ्या जागांवर, कार्यालयांच्या परिसरात, ग्रामपंचायत तसेच महापालिका, नगरपालिका क्षेत्रात, शासकीय जमिनीवर विस्तृतपणे अशा प्रकारे वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट आहे.
नए नए कदमों पर नई नई उम्मीदें, इस शहर को हम हरियाली की चूनर पहनाए। नए नए कदमों पर नई नई उम्मीदें, इस शहर को हम हरियाली की चूनर पहनाए।
छोटी मोटी कोशिशें बदलेंगी जिंदगी, हम आने वाले कल को खुशियों से महकाए।
हम सब मिलकर इस मिट्टी का कर्ज चुकाएं। एक पौधा आज हम भी लगाएं, एक पौधा आज हम भी लगाएं, एक पौधा आज हम भी लगाएं, एक पौधा आज हम भी लगाएं।
आत्ताच आपण ऐकलात जागतिक पर्यावरण दिनानिमित्त विशेष कार्यक्रम पर्यावरणाचे करूया रक्षण. लेखन Vishalraje Bore, निवेदन आरती देशमुख आणि संपदा ढोके, सादर करते सूरज गोळे.
एक पौधा आज हम भी लगाएं।